नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. भारतीय संघाने टी ट्वेंटी विश्वचषक पटकावल्यानंतर रस्त्यावर जल्लोष करणाऱ्या नागरिकांना पोलिसांनी बंदूक सदृश वस्तूने मारहाण केल्याचा धक्कादायक व्हिडिओ समाज माध्यमावर व्हायरल झाला आणि एकच खळबळ उडाली. त्या पोलिसांवर कारवाई करण्याची मागणी जनतेतून केली जात होती. या प्रकरणी पोलिसांनी कारवाई केल्यानंतर त्या पोलिसाला ताब्यात घेण्यात आल्यानंतर तो तोतिया पोलीस असल्याचं उघडकीस आल्यानं एकच खळबळ उडाली. पाहूयात. भारतीय संघाने विश्वचषक टी ट्वेंटी जिंकल्यानंतर नागरिकांनी रस्त्यावर उतरून मोठा जल्लोष केला. पुण्यातील लालबहादूर शास्त्री रस्त्यावर अलका टॉकीजवळ मध्यरात्री साडेबारा वाजण्याच्या सुमारास काही तरुण जमा झाले होते. आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघू शकता की नागरिक जल्लोष करताना आरोपी खाकी रंगाची पॅन्ट घालून तेथे आला. या ठिकाणी तो नागरिकांना हटकताना दिसतोय. त्यानंतर त्याने बंदूक सदृश वस्तूने नागरिकांना मारहाण केली. त्याचबरोबर दुचाकीवरून ये जा करणाऱ्या तरुणांना धमकावून त्याने मारहाण केल्याचं सुद्धा दिसतंय. त्यानंतर हा व्हिडिओ समाज माध्यमातून व्हायरल झाल्यानंतर पोलिसांनी सुमंत किशोर पार्टे या नवी पेठेत राहणाऱ्या बावीस वर्षीय तरुणाला ताब्यात घेतला असून पार्टे हा मूळचा रायगड जिल्ह्यातील महाड येथील राहणारा असून खाजगी नोकरीनिमित्त पुण्यात स्थायिक झालाय. त्याला पोलिसात भरती होण्याची इच्छा होती, त्यासाठी त्यानं पोलीस भरतीचं प्रशिक्षणही घेतलंय, परंतु त्याला पोलीस होता आलं नाही. परंतु त्याने पोलिसांचा गणवेश खरेदी करून त्यावर फोटो काढले आणि तो दोन हजार तेवीसमध्ये अमरावती पोलीस दलात भरती झाल्याचं लोकांना सांगत होता. शास्त्री रस्त्यावर त्याने नागरिकांना मारहाण केल्यानंतर नागरिकांनी त्याला चांगला चोप दिला आणि हा प्रकार घडला तेव्हा त्याने पोलीस गणवेशाची पॅन्ट आणि पट्टा घातला होता. तो पळत असताना विश्रामबाग पोलिसांनी त्याला पकडलं आणि त्यावेळी तो पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्त कार्यालयात कार्यरत असल्याचं त्यानं सांगितलं. मात्र पोलीस चौकशीत त्याचं भिंग फुटलं असून तो तोतिया पोलीस असल्याचं उघडकीस आलंय.
नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. भारतीय संघाने टी ट्वेंटी विश्वचषक पटकावल्यानंतर रस्त्यावर जल्लोष करणाऱ्या नागरिकांना पोलिसांनी बंदूक सदृश वस्तूने मारहाण केल्याचा धक्कादायक व्हिडिओ समाज माध्यमावर व्हायरल झाला आणि एकच खळबळ उडाली. त्या पोलिसांवर कारवाई करण्याची मागणी जनतेतून केली जात होती. या प्रकरणी पोलिसांनी कारवाई केल्यानंतर त्या पोलिसाला ताब्यात घेण्यात आल्यानंतर तो तोतिया पोलीस असल्याचं उघडकीस आल्यानं एकच खळबळ उडाली. पाहूयात. भारतीय संघाने विश्वचषक टी ट्वेंटी जिंकल्यानंतर नागरिकांनी रस्त्यावर उतरून मोठा जल्लोष केला. पुण्यातील लालबहादूर शास्त्री रस्त्यावर अलका टॉकीजवळ मध्यरात्री साडेबारा वाजण्याच्या सुमारास काही तरुण जमा झाले होते. आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघू शकता की नागरिक जल्लोष करताना आरोपी खाकी रंगाची पॅन्ट घालून तेथे आला. या ठिकाणी तो नागरिकांना हटकताना दिसतोय. त्यानंतर त्याने बंदूक सदृश वस्तूने नागरिकांना मारहाण केली. त्याचबरोबर दुचाकीवरून ये जा करणाऱ्या तरुणांना धमकावून त्याने मारहाण केल्याचं सुद्धा दिसतंय. त्यानंतर हा व्हिडिओ समाज माध्यमातून व्हायरल झाल्यानंतर पोलिसांनी सुमंत किशोर पार्टे या नवी पेठेत राहणाऱ्या बावीस वर्षीय तरुणाला ताब्यात घेतला असून पार्टे हा मूळचा रायगड जिल्ह्यातील महाड येथील राहणारा असून खाजगी नोकरीनिमित्त पुण्यात स्थायिक झालाय. त्याला पोलिसात भरती होण्याची इच्छा होती, त्यासाठी त्यानं पोलीस भरतीचं प्रशिक्षणही घेतलंय, परंतु त्याला पोलीस होता आलं नाही. परंतु त्याने पोलिसांचा गणवेश खरेदी करून त्यावर फोटो काढले आणि तो दोन हजार तेवीसमध्ये अमरावती पोलीस दलात भरती झाल्याचं लोकांना सांगत होता. शास्त्री रस्त्यावर त्याने नागरिकांना मारहाण केल्यानंतर नागरिकांनी त्याला चांगला चोप दिला आणि हा प्रकार घडला तेव्हा त्याने पोलीस गणवेशाची पॅन्ट आणि पट्टा घातला होता. तो पळत असताना विश्रामबाग पोलिसांनी त्याला पकडलं आणि त्यावेळी तो पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्त कार्यालयात कार्यरत असल्याचं त्यानं सांगितलं. मात्र पोलीस चौकशीत त्याचं भिंग फुटलं असून तो तोतिया पोलीस असल्याचं उघडकीस आलंय.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता, but that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म। <laughs> ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना. हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.